Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा सवेरा लाईव्ह इंडिया न्यूज चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त कापडण्यात देवमढीवर उभारला एकावन्न फुटाचा ध्वज. येथील सूर्यवंशी परिवाराच्या वतीने देवमढीवर तब्बल एकावन्न फुटाचा ध्वज लावण्यात आला. ध्वज मिरवणुकीत गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देवाची काठी म्हणून या उत्सवाची मोठी ओळख आहे. नवरात्र निमित्ताने घटस्थापनेच्या दिवशी गावातून तब्बल एकावन्न फूट लांबीचा ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद मराठी शाळेपासून निघालेली ही ध्वज मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यामार्गे वाजत गाजत सूर्यवंशी परिवाराच्या देवमढीवर नेण्यात आली. या ध्वजाला तब्बल एकावन्न फूट लांबीचा बांबू लावण्यात आला होता. हा ध्वज पंधरापेक्षा जास्त लोकांनी खांद्यावर घेत गावात मिरवणूक देवमढीवर नेला. घटस्थापनेच्या दिवशी देवमढीवर लावण्यात येणाऱ्या ध्वजाला मोठा मान असतो, अशी माहिती शांताराम माळी, अधिकार माळी, गुलजार माळी, कैलास माळी, रवींद्र माळी आदींनी दिली. एकावन्न फूट लांबीचा हा ध्वज सव्वा महिन्यापर्यंत मंदिरावर राहू दिला जातो. ग्रामीण भागात नवरात्राच्या काळात देवीची काठी म्हणून या उत्सवाची ओळख असते, अशी माहिती देण्यात आली. ग्रामीण भागात अनेक देवमढी असतात. या ठिकाणी नवरात्र उत्सव व दसरा काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या ठिकाणी घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत विविध भगत घुमतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम इथे होत असतो. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना भगत म्हणाले की,
नवरात्रीचा हरिउत्सव आम्ही चालू पिढीमध्ये पंचवीस तीस वर्षापासून करतो आहे. यांच्या अगोदर पहिल्या तीन पिढ्यांनी केल्या आणि आता नऊ दिवसपर्यंत आनंद आनंद लुटतो आहे. देवाची सेवा चाकरी, रात्री जागरण बारा वाजेपर्यंत, भाऊबंद मंडळी घ्यायची. आमची मढी आहे ना, चांग सुलतान देवमढी आहे पंचोभाईची. चांगादेव, पाचादेव, काठादेव, कायादेव आणि वनदेव या पाची देवांची मढी आहे आणि भैरोबा साक्षीला आहे आणि आम्ही आनंद उत्सव निर्माण करतो.
नमस्कार. आम्ही कापडणे गावातील सूर्यवंशी परिवाराच्या भगतमळीवर दरवर्षी सालाबादाप्रमाणे कार्यक्रम नवरात्र उत्सवामध्ये केला जातो. तर यावर्षी पूर्ण गावात काठीची मिरवणूक काढून ध्वजारोहण करण्यात आले. तर ह्या काठीचं पूजन करून साधारण ही काठी एकावन्न फुटाची आहे.
तर गावात अशा भगत दादांच्या वेगवेगळ्या कुळातील वेगवेगळ्या मढ्या आहेत. तर आमची जी सूर्यवंशी कुळातील वडिलोपार्जित जी मढी आहे, तर नवरात्र उत्सवात पूर्ण नऊ दिवस साजरा केला जातो. विशेष सर्व भावबंदकी असो, इतर कुळातीलही लोक आज दर्शनाला येत आहेत. आणि दोन दिवसाचा अष्टमी व नवमीला, अष्टमीला गोड प्रसाद व नवमीला भगतदादाकडून विशेष सर्व भावबंदकीच्या सार्वजनिक हा कार्यक्रम केला जातो.